तर बघा कसं काय तयारी चालू आहे. इकडं बारामतीला आलो आणि डेकोरेशन वगैरे मस्त असं झालेलं आहे आणि बड्डेला निघायचंय. तर आता वाजले संध्याकाळचे दहा. चला.
आणि इकडे घेता स्वीटी.
अयो काय म्हणताय नेमकं?
मी आता स्वीटीचा डायलॉग उचलायला लागली. काय काय झालं?
असू दे असू दे, मामीचा ब्लॉग चालू आहे.
चला की.
चला चला, आहे मी तुम्हाला न्यायला आले. चला की पप्पा, पप्पा हो.
न्यायला आले असं काय, आम्ही कुठे गेलोय न्यायला?
भाऊ राहिला इकडं आणि ह्यांनाच म्हणते हो.
चला की टाका. चला जाऊ द्या, काय चाललंय काय की. इकडं चालू आहे तयारी बघा.
हिरवा
इकडे एक ग्रुप बसलाय, तिकडे एक ग्रुप आहे. आहो चला की हो.
असतं का मित्रांनो?
आई,
ताई, हे बघ पोरगं काय म्हणतंय तुझं.
काय म्हणतो?
ते मला म्हणते ते हिरव्यापर्यंत येऊस्तपर्यंत ते पिवळा बॉल आहे ना तिथपर्यंत आला पाहिजे, तोपर्यंत श्वास थांबवायचा.
स्वतः
आणि मी थांबवलाय मग हजार रुपयाच्या पेक्षा हिरवा बॉलच पळतोय पुढं पुढं.
वा गंडवा गंडवी चांगली चालली. सगळ्यांचा ब्लॉग चालू होतं. आणि आता चला बर्थडेची तयारी झाली. इकडे बघा birthday boy, oh my god, birthday boy. तर केक चालू आहे, तेवढे केक खाते या. हा चालू दे चालू दे, शाबाश. डुंग्या तू बी चालू कर चल. बघा कस काय आज पिवडी कशी भावली दिसते का नाही. आणि इकडं ही परी है ना, आणि तूर. हा मग चाल.
वरचं समाप्तच केलं होय डायरेक्ट.
चला बर्थडे आता सेलिब्रेट करायचा आहे. हा का तिला खवळत होते, आता का खाती?
मटक झटक.
शंभू होय ग, तिला खवळत होते, आता का खाती का खाती? तर चला सगळे आले तिकडं. असं बघा आता बर्थडे वगैरे सेलिब्रेट करायचा आहे. आणि मस्त अशी बिर्याणी आणली. तर इकडं ताट केलंय ओवळायला. तुमचं दोन शब्द
दोन शब्द,
झालं का?
दोन शब्द, अजून दोन शब्द.
बर चालतंय, चार शब्द.
तर अं, जवळजवळ तीन तीन चार वर्षानंतर ना आम्ही दोघे भेटलोय.
मला काय म्हणायचंय माहितीये का, ही ना मला पूर्णपणे विसरून गेली.
हा हं
हिला अजिबात माझी आठवण येत
हा ना, आले आले रडली की अगं बिचारी गळ्यात पडून.
गळ्यात पडून रडली, पण तरी पण माझी आठवण येत नाही.
नाही येत. हा हा, जय बजरंग बली.
काय काय
आता आता आठवण द्यायला डायरेक्ट घरी घेऊन जाते. विषय सोडून द्या तुम्ही, मम्मीला इसरा.
चालते चालते.
लेकराचं लग्न यावे विसरायला होती वय, उलट तूच ये घरी.
जवळ हा आता येते, पण तीन ते चार वर्षानंतर
हा
ओवळून घ्या, चला पटकन, टाइमपास करू नका, चला.
कावळ्यासारखंच होत.
जाऊ द्या,
चला बड्डे करायचा.
चलो. इकडं मी बिर्याणी दाखवते. इकडं आली भाजी तरी आणि इकडं आहे बिर्याणी. तर लय गरमागरम आहे. ओ तर तुम्हाला दिसलीच असेल. तर चला आपण बर्थडे सेलिब्रेट करू. बर्थडे बॉय गेला डिप्रेशन मध्ये.
खजाना आहे काय खाली कृष्णा? हो, खजाना आहे काय खाली? वा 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 वा.
कृष्णा कुठनं काढलं बाबा?
हा हा, ऐ ती बघ, ती बघ काय करते ती बघ. कस काय चाललंय?
केक होय, थांब की बाळा.
खा तू, तू खा पिवडे, तू खा की.
एक ते दुखतंय तुला अजून.
तू खाल्लं. <laughs> वा वा वा.
द्यायचं राणी.
थांब केला का दम आहे का नाही?
पिवडीने उद्घाटन केलंय.
यो तुला कुठे नेऊ? आपे दे पप्पाला, आपे दे.
तिला मी लावत होती ना.
ए
हा बस. मला कुठं, मला पण लावते. पोळल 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 पोळल. सातवं चालू आहे.
सातवं चालू झालं का?
सातवं चालू झालं.
सातवं झालं चालू. सहाला बंद करायचं.
कॅन्डल कुठे? कॅन्डल कुठे? काय माहिती.
इकडे बघा.
पूजा,
टोक टोक टोक, चाकूचं भांडण.
फुग हे ते मी आणलं होतं, ते कुठं ठेवलंय तो?
आईचा ब्लॉग चालू इकडं.
आता देवा.
तर कसा करताय?
मला आणलेलं बी माहित नाही.
अगं ते एक्सपेरिमेंट साठी नव्हतं का आणलं ते?
ती बोलय.
हा बॉल फुगा.
ती वर आहे.
मामा गिफ्ट दे, गिफ्ट.
पण आली समजा काय तुम्ही बघितलं एकाच आठवड्यात प्रियंका पण आली आणि सूर्या समजा खरं पप्पा कुठे आहे?
आओ पप्पा नाही माहिती मला. होतं की आता काय माहिती.
कुठे या समजा आहे की दाजी कुठे आहे रे? ए खंड्या, दाजी कुठे आहेत?
तुझ्यासाठी गिफ्ट.
बाथरूम मध्ये उचलायला नेलं.
काय काय?
तो का कसं बोलतोय काय?
हा.
जा की बोलव की जरा, जा की.
वाव, कृष्णाला काय आणलंय? तक तक, अरे थांबा.
काय गड्या तू
ते करायचं ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात.
वाव पिवडे बदाम.
ए, ते दे इकडं.
दाजी.
आम्हाला दाखवा सफरचंद.
मामा गेलो. अयो ए परी
तुला बसायचं.
बदाम आणलाय.
सफरचंद आहे का ते?
पडली ती बी.
तर असं यात आता घेतलंय बघा टाकून मस्त असं.
उभा राहा की, उभा राहा की, उभा राहा.
हा चल घाल गळ्यात.
हा.
अरे हे बघ, ते तिला द्यायला ती छोटी दे की.
अरे वा वा वा, नीट सांभाळायचं.
जा की. बदाम
बसले बरोबर.
ओके थांबा
ऐक शांती, आपण
गेले कॅमेऱ्यात ओढून
एक मिनिट.
आता
घेतलं तुझं बदाम.
मामा ढिल्ल बांध जरा.
अजून का?
आपा हे काय सांगते आहे?
थोडं खाली घ्या. हा, बस बस.
हा?
ती आधीच काप म्हणते, आधीच काप म्हणते ती.
म्हणजे आता आपाच्या मागं जायचं नाही.
त्याच्यात बांधू आपण.
ओ my God.
आता काय करत आहे
त्याला
कृष्णा?
Wow Krishna.
आपो केक केक बरं.
मामा.
केक झालं.
हो गायचं ब्लॉग कुठे चाललंय?
भरा भरा ओवाळा.
चला आता इकडे कॅन्डल्स असं लावून घेतलेले आहेत मस्तपैकी.
ओ प्रियंका ताई, चला.
मामा ओळखता काय तुम्ही?
हा आणले ना काय?
नाही.
तिथे काय बाय बे.
होय.
काकांनी आणलं.
कुणी आणली?
कुठल्या काका?
त्या काकांनी, ह्या काकांनी आणलंय.
काय?
तो तिकडे दोन दोन कॅमेरा.
स्वसंघ बटन दाबा.
बटन दाबा.
तालुका परंडा, जिल्हा लातूर.
मम्मा, तू काय करतेस?
क्या नाही ठेवते ते.
Okay.
हे बघा, निमित्तानं आले ते एकदम welcome आल्याबद्दल भारी वाटलं.
Happy birthday to you. अरे, केक कापायचा अजून. काप काप. तो कसं फुगतं ते बघ की.
त्याच्या हातात कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. हो हो हो. अरे अरे,
अरे रे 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 रे,
झालं, संपलं.
फुगं फोडणं पेटून.
ओके,
तुला पण द्यायचं, तुला द्यायचं.
झाला बर्थडे सेलिब्रेट.
अरे मग थांब, मी चालतो.
मी ओळख की हा.
अय, धर. अय अर्जुना, फोटो काढायचे.
हो सर, बंद करावं लागेल, दोन मोबाईल आहे माझे.
बरं बरं, राहू दे.
उक.
गावात
हे हे
ह्याच्यातच थांब, केक त्यातलं काढ.
त्यातच पडलं. आपण ब्लॉक काढणार.
अरे सगळी काढतात आबा. हे दाबा, हे दाबा.
नाही ह्यांच्या.
हा हा, काढा.
फोटो फोटो निघतो फोटो.
हा, निघला निघला.
काका काका चालता.
तीन आहे ती तीन.
ए, इकडे बघा. हा.
कोणी मोठी शिकली?
ए, थांबा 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 थांबा. ए आहे. ए.
निव.
ए, कोणाचा हात लागला शंभू?
ए कृष्णा, हम त्या मामीला ओढू दे.
हे काढ रे. ही असलं काढ हो की तोंडात जाईल.
काढलं म्या, काढलं.
काढला का?
काढून टाकलं.
काय?
ए ए, ती घे ना, ती घे ना.
ना तुला घ्यायचं का? मी घेऊ?
हा, thank you.
Thank you म्हणलं की.
द्या इकडं.
आई घे, दोन दोन मोबाईल.
आधी आधी कर.
आज दिला की.
I I I,
कॅमेरामॅनला काम फुटला का?
हा, राहू दे. पिऊ पिऊ.
त्याचा ग- गबाळ मागे द्या खाली.
ए थांब दोन मिनिटं.
हे तिला.
माझं कसं चालू आहे?
थांब.
आप काय करते तर?
माझं कसं चालू आहे? माझं कसं काय चालू आहे?
दोन दोन चालले मस्त.
दोन.
माव गिफ्ट देते, पॅक केलेलं मगाशी.
हा, तुम्हाला कोणच घेत. काय म्हणतोय?
आपण काय कॅमेरामॅनच आहे.
हा.
डोळ्यात घालते का हातामध्ये?
हा.
तूच माझ्या डोळ्यात घालायचं.
हा, हे जपा.
आई शपथ रे.
गिफ्ट देऊ का?
I
गिफ्ट पाहिजे होय. अरे नाही आणलेलं का मी? बाई बाई दे.
I I I I
sorry यार.
सर साईडला. Next time.
I य- मी बोललं मामी.
अयो, दोनच मिनिट.
I I, केक खा ना.
cake खाणार आहे काय?
बरं थांब.
हे बघा, लाईट घड्याळ.
अरे,
काय खरं नाही.
तसं नसतं पिल्लू.
ए, एवढ्या प्रेमाने नको केक चारू.
धर पिल्लू. ए कृष्णा,
नाही बघ. काय ते कोणाला?
कसं चालला चालला.
कृष्णा, ए, मी मी नाही का मी नाही करत तसं, मी नाही करत.
धरा, धरा, धरा.
छोटा भीम केक कुठे ठेवला? इकडं केक आलेला आहे बघा आपला, अर्धा कट केलेला. इकडे बिर्याणी वगैरे तुम्हाला तर सांगितलेलीच आहे. तर चला झाला. ब- उयू, काय चाललंय तुझं?
केक
मम्मा, हे बघ ना दुर्गा काय ते.
त्यांचा केक आहे.
हम्म, आपणचा मित्र.
कुणाचं काय का असं आपलं बसली एका कोपऱ्यात हा?
<laughs> झालं का? ऐ, बिर्याणी वाट बघती ना आपली. <laughs>
बघ ना कृष्णाने काय म्हणलं, आता लय भारी व्हिडिओ घ्यायचा.
फेकून दिला का? हा.
सुरू केल्याबरोबर हे फेकला केक केला अख्ख्या.
छान.
टाका थोडा.
डिझाईन. ए, मला पण केक हवाय.
डिझाईन. हो, केक घ्या ना.
तोंडात देते तर हातात घ्या.
का ग मम्मी?
प्रियंका वहिनी तर माझ्याकडे बघितच नाही ताई.
मोबाईल घे माझ्या हातात कापायला लागले. लवकर घ्या आता. लय लय बेकार दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, पडताल तसं.
हा का, हा का, हा का. तर चला, कसं वाटला व्हिडिओ? मामाची रील्स चालू आहे.
इकडे कोण कोण राणी इकडे.
तर चला, व्हिडिओला करते इथे बाय बाय आणि thank you so much birthday wish केल्याबद्दल. तर चला, बाय.
मला वाटलं लगेच नको का बसायला.
आता मस्तपैकी बघा इकडं जेवणाची तयारी चालू आहे. इकडं बिर्याणी वगैरे आणि यांना बघा कशी कामं दिले तर मस्त अशी वाटून वाटून.
ऐकी, सगळ्यात महत्वाचं आणि मेन काम मी करते, याच्याशिवाय चव नाही.
हा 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 चव नायक.
राणी.
आणि ही
पिऊला पाणी देऊ दे.
कान लागणारच आहे.
ते तर ते तर लागणारच आहे.
आणि कांदा आणि कांदा कांदा ए लकात मस्त असा कांदा पण आलाय बघा.
त्याच्यात लिंबू पिळल्याशिवाय होणार नाही ना, मग ती चिमटी कशासाठी? ठीक आहे तिकडे.
येवा मम्मा.
आणि मम्माचं चालू आहे इकडं बिर्याणी वाटायचं. खाऊ बिऊ नको बर का, चुरू चुरू खाची नाही तू खाची चुरू चुरू.
बाई, आता लिंबू लिंबू खायचं पाती नेलं तर मी डायरेक्ट पातीला नेत असते. असं कसं ताट बीट नेलं?
होय.
कशी मारलं तर एकाला नाही, अख्ख्याला उभे मारलं.
ओय. अहो चुक चुक.
कशी
ओ मॅडम, करा चालू आपलं शेजारीचं पातेलं.
कुठं काय होता?
आला तू आहे कुठे गेलतात?
अहो, राणीची मम्मा आली.
होय, थोड्यासाठी उशीर केला का नाही?
कोणाची
राणीची मम्मा आली.
माझी मम्मी या.
ओ, तुमची बाई.
मग राणीचीच कुठनं आली मम्मी?
ओ, कोणाच आहेत तुम्ही? ह्यांचे. राणी, तुझी मम्मी कुठे आहे?
दोघींची आहे.
दोघींची बी आहे होय.
ऐक की, ऐका की ताई, ही साईडला साईडला वाडा, म्हणजे मला रशी ठेवायला.
होय, मला वाटलं स्पेशल स्पेशल आहे. वापस वाडा शिल्लक राहून देऊ नका.
हा, मग कशासाठी? नेता येणार नेता येणार नाही.
गेल्या वेळेस लय वायपट गेली ती.
अगं, वाट्यानंतर
आणि कृष्णा तर काय, वाव कृष्णा, कुणी घेतलं ही?
तू वय बदाम कुणी आणलं?
बदाम कुणी आणलं तुला?
अगं ते बदाम घातल्यापासून ते म्हणतोय की दोरा काढून टाक.
ते देवाचा आहे, तूच म्हणला ना.
देवाचा देव बाबा.
लाईट लाव की घड्याळात, घड्याळात लाईट.
गड्यात लावला तिला का लकाच.
कोण दिलं विचार की.
कोण दिलंय? आणि आताच म्हणलं की मी आणलंय.
खोटारडा.
ओय ओय, मी व्हिडिओ बॅक करून घेऊन बघ ना. हा लय शहाणा.
तुम्ही आला का?
आणि इकडं बघा भात भात काढून ठेवलाय वरचा वरचा, कारण लेकरांना वगैरे मस्त असं.
बरे का?
होक होक होक.
अहो नाही, आता सर तुमच्यासोबत बोलत होते ना, मग म्हणलं आता मध्ये कसं म्हणलं आता उद्या जेवण करा ना सर.
कसं आहे कसं आहे कसं आहे? <laughs>